अडीच वर्ष जे विषयाचा उल्लेख करत आहे मुख्यमंत्रीजी तेच अडीच वर्षामध्ये एक दीड वर्ष ते पण मंत्री होते तर काय म्हणायच्या की त्यांच्या वेळीच्या जे घाण आहे ते साफ करत आहे या आजच्या जे कचरा आणि घाण आहे ते साफ करत आहे हे दुर्दैवी आहे की एक मुख्यमंत्री असे वक्तव्य देत आहे मुख्यमंत्री सर्वांचे होतात काही पक्षाचे जातीपातीचे नाही आणि जे कचरा झाला आहे मुंबईमध्ये हे एक दिवसाचा कचरा नाही आहे हे खूप लांबपासून तो कचरा आहे तर तो कोणत्या पक्षाचा कचरा पण नाही आहे कोणत्या सरकारचा पण कचरा नाही कचरा हे कचरा आहे जर तुम्ही कचरा उचलतात साफ करतात ते तुमच्या जिम्मेदारी तुमचं दायित्व आहे तुम्हाला जा करावं लागेल मुंबईकर टॅक्स भरतात टॅक्स पेयर आहेत मुंबईमध्ये लोक तर त्यांच्या सुरक्षेसाठी त्यांच्या चांगल्यासाठी त्यांच्या जीवनामध्ये कुछ काही चांगला हव्या त्यासाठी कचरा आपल्याला उठवा लागेल साफ करावा लागेल ह्याच्यामध्ये कसली राजनीती आहे दुर्दैवी आहे ज्या मुंबई पोलीस ज्या महाराष्ट्र पोलीस आमच्या रक्षणासाठी आहे त्या पोलिसला तुम्ही मारहाण करतात सत्याची इतकी माज आली आहे तुम्हाला इतकी गुरुरी आली आहे हे दुर्दैवी आहे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्ही तत्काल कारवाई करा आमदार होऊ द्या खासदार होऊ द्या नगरसेवक होऊ द्या कोणी कोड़, कोणी पण होऊ द्या आमच्या पोलिसच्या वर कोणी नाही पोलीस आमच्या सुरक्षेसाठी आहे तर पोलिसांचा सन्मान करा पोलिसांचे जे विषय प्रलंबित आहेत त्यांना मार्गे लावा हे दुर्दैवी आहे चाहे अब्दुल सत्तार होऊ द्या चाहे कांबले होऊ द्या हे अहंकारी लोक आहेत सत्तेचा माज आला आहे ना तर दुर्दैवी आहे